दौंड तालुक्यातील चौफुला येथील आंबिका कला केंद्रामध्ये सोमवारी रात्री साडे दहा ते अकराच्या सुमारास गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती त्यानंतर एका माध्यम प्रतिनिधीने ही बातमी कर्ज जामखेडच्या आमदार रोहित पवारांनी ट्वीट करत या प्रकरणावरून राज्य सरकारवर टीका केली होती अखेरास पोलिसांना या प्रकरणी गुन्हा दाखल करावा लागला आंबिका कला केंद्रात हा हवेत गोळीबार झाल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांनी दिली या प्रकरणी गणपत जगताप बाळासाहेब मांडेकर चंद्रकांत मारणे आणि एक अनोळखी इसम यांच्यावर दौंड मधील यवत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी अधिक तपास पोलीस प्रशासन करीत असल्याची माहिती अप्पर पोलीस अधीक्षक बिरादार यांनी दिली आहे यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन तालुक्यामध्ये वखारी या ठिकाणी अंबिका कला केंद्र आहे जे ज्याला शासन मान्यता प्राप्त आहे त्या ठिकाणी दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या सुमारास हवेत फायर केल्याची एक घटना घडलेली होती या अनुषंगाने दिनांक एकवीस आणि बावीस तारखेला दोन तारखेला वेगवेगळ्या माध्यमातून या बातम्या बाहेर येत होत्या त्या अनुषंगाने दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी एन्क्वायरी करत होते परंतु तिथून कुठलीही ऑथेंटिक माहिती आम्हाला अद्यापपर्यंत कोणी दिलेलं नव्हतं पण आज रोजी तेथील जे मॅनेजर आहेत बाबासाहेब अंधारे यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता दिनांक एकवीस तारखेला रात्री साडेदहा ते साडे अकराच्या दरम्यान अंबिका कला केंद्र या ठिकाणी हवेत फायर झाल्याची घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने बाबासाहेब आमदारे अंबिका कला केंद्राचे मॅनेजर यांनी पोलीस स्टेशनला येऊन रितसर फिर्याद दिलेली आहे त्यामध्ये बाबासाहेब मांडेकर गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे व त्यांच्यासोबत एक अनोळखी इसम असे हे त्या कलाकेंद्रामध्ये संध्याकाळी साडेसात वाजता गेलेले होते आणि रात्री साडे अकराच्या सुमारास त्यांनी त्या ठिकाणी हवेत फायर केलेला आहे सदर घटनेच्या अनुषंगाने यामध्ये कोणीही जखमी नाही किंवा कुणावरही फायर केलेला नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत थँक्यू अशी चर्चा होती यामध्ये मी सांगितलं की याच्यामध्ये कुणावरही फायर झालेली नाही आहे कुणीही जखमी नाही आहे पुढील तपास पोलीस करत आहेत हे ना, जे नाव आता एफ आय आर मध्ये आलेले आहेत आता तपास करणं सुरू आहे त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला कळेल माहिती की हे लोक कोण आहेत एफ आय आता दाखल झालेली आहे होत आहे नाही आता ते ह्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतरच कळेल की यांनी गोळीबार का केला हवे ने, राजकीय काही आता आता तपास पुढला सुरू आहे आमच्याकडे ही नावं प्राप्त आहेत त्यांना ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला समजेल पुढे तपासामध्ये काय हे प्रकरण हे प्रकरण दाबण्याचा अजिबात प्रयत्न केला नाही आम्हाला जेव्हा माहिती मिळाली तेव्हा एकूण तीन कला केंद्र या भागामध्ये आहेत ज्यांना शासन परवाना आहे तिन्ही कला केंद्रावर जाऊन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे त्र्याहत्तर तीन प्रमाणे पोलीस गेले ट्वेंटी फोर आवर याच्यामध्ये इन्क्वायरी करत आहेत त्यामुळे दाबण्याचा प्रश्न येत नाही याच्यामध्ये आतापर्यंत आमच्याकडे कोणी विक्टीम आलेलं नव्हतं कंप्लेनंट आलं नव्हतं किंवा फायरिंग झाल्याची माहितीही कुणी पुढे येऊन आम्हाला देत नव्हतं हा दाबण्याचा कुठलाही प्रकार नाही आहे आता आम्ही त्यांना जाऊन विश्वासात घेऊन मग खात्री त्यांना झाल्यानंतर त्यांनी आम्हाला ही माहिती डिस्क्लोज केलेली आहे त्याच्यामध्ये हवेत फायर झालेला आहे त्याच्या व्यतिरिक्त कुठलीही घटना अनुचित याच्यामध्ये घडलेली नाही आहे तपास सुरू आहे आपल्याला मालकांनी लपून घाबरलेला ते होता त्याने ते दिलेला आहे याच्यामध्ये की या घटनेच्या अनुषंगाने तो घाबरलेला होता आणि तक्रार आपल्याकडे दिलेली नव्हती त्याने आता पुढील गोष्टी आणि आपण तपासामध्ये त्याच्यामध्ये रात्री चालू अशा घटना घडतील निश्चितपणे त्या त्यांना वेळेचं बंधन आहे आणि त्यांना जे परवाना दिलेला आहे त्याचे रूल्स रेग्युलेशन त्या अनुषंगानं खात्री नियमितपणे करण्यात येते तपासण्यात पण येते साड़े साड़े ही घटना साडे ते ते साडेअकराच्या दरम्यान आहे लोक असताना महिलांचे आणि सरे गुन्हेगारांचे जास्त संबंध असतात आणि ह्या ठिकाणी अनेक वेळा अशा घटना घडल्यात पण ह्या महिलांची चौकशी होत नाही ह्या महिलांवरती आपण काही अत्यक्ष काय चौकशी करणार आहात त्या महिला अशी कुठली काही स्पेसिफिक घटना तक्रार दिली असेल तर निश्चितपणे इन्क्वायरी होईल